सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील एम जी रोडवरील रेड क्रॉस सिग्नलजवळ दोघांनी रस्त्यानं जाणाऱ्या एका महिलेला भुरळ घालत तिचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना रविवारी भरदिवसा घडली. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रविवार पेठेतील शनी गल्लीत राहणाऱ्या एकोणसाठ वर्षीय सुनीता महेश मोरे या रविवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास पायी जात होत्या. सिग्नलवरील एका पावभाजी सेंटरजवळ असताना तेथे दोघे लुटारू आले. त्यांनी अचानक मोरे यांना काहीतरी ओळख दाखवून बोलण्याचा प्रयत्न करत गुंतवून ठेवले. तेव्हा या दोघांनी कशाच्या तरी साहाय्यानं भुरळ पाडली. तेव्हा त्यांच्या गळ्यातील सोन्याचे ओमपान आणि कर्णफूल असा पंचेचाळीस हजार रुपयांचा ऐवज गायब केला. काही वेळानं हा प्रकार मोरे यांच्या लक्षात आला. त्यांनी तात्काळ सरकारवाडा पोलिसात धाव घेत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून चोरट्यांना हेरण्याचा प्रयत्न केला. मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी संबंधित महिलेचा जबाब घेतलेला असून महिलांनी बिगर महिलांनी अनोळखी लोकांपासून सावध राहावे असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.